Yes sir, yes.
एकदम पहिलं म्हणजे मी अ, अ, खूप वेगवेगळे प्रयत्न करत होतो वजन कमी करायचं. एक जरा एक अ, खूप कामं यायला लागली नंतर, सैराट नंतर खूप कामं यायला लागली, खूप शूट्स करायला लागलो. त्याच्या अगोदर मी थोडं काही ना काय काही ना काय करायचो, कुठंतरी वर्कआउट कर, कुठं रनिंगला जा, कुठं स्विमिंगला जा, कुठं काय कर काय कर. पण नंतर सैराट नंतर कामाचा अ, झपाटा एवढा वाढला, इतके शूट्स व्हायला लागले, इतकी कामं यायला लागली की मग नंतर स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो. बरं, त्यात रोल विलन्सचे असायचे, राजकारण्याचे असायचे, इन्स्पेक्टरचे असायचे आणि मोस्टली हे सगळे विलन्स असायचे. तर विलन असल्यामुळे काय होत होतं की खूप काय फरक पडत नव्हता की वजन जास्त असण्याने, कारण राजकारणी माणसं शक्यतो हेल्दीच असतात, वजन जास्त असतं. तर तसं माझं वजन जास्त असल्यामुळं काय फरक पडत नव्हता, रोल ऍक्सेप्ट करत होते आणि त्यांना तसंच अपेक्षित असायचं. कारण एक इमेज झाली होती सैराटचा तात्यासाहेब पाटील, मग तो जरा तो असाच असला पाहिजे, खुंखार असला पाहिजे, मग तो दिसायला पण हेल्दी असला पाहिजे, असं त्यांची अपेक्षा होती. पण नंतर नंतर मला स्वतःला जाणवायला लागलं की आपल्याला त्रास होतो की मी खेळाडू असल्यामुळे, खेळत असल्यामुळे तेवढं काय मला पहिल्यापासून कधीच असं वाटलं नाही ते की वजन वाढल्यामुळं वाटायला लागलं मला की. आणि माझं चालू झाले प्रयत्न, मग प्रयत्न पहिले जे करत होतो ते मी करायला लागलो. पण एकदा वजन वाढल्यानंतर मग काही कमी व्हायचं आणि थोडा गॅप पडला. बरं, गॅप तर शंभर टक्के पडतच होता, कारण माझं शूटिंग असलं की मला शक्य नसायचं त्यावेळेस वर्कआउट करणं. मग मी माझा एक मित्र आहे विजय चव्हाण आणि मोहसिन कुरेशी आणि मी, आमच्या दोघांमधला दुवा तो विजय चव्हाण, जो की आम्ही दोघांचा कॉमन फ्रेंड होता, त्याने मला मोहसिन भाईची ओळख करून दिली. मग मोहसिन भाई यांनी घेऊन आला मला, तो म्हणला की तो वर्कआउट खूप छान करत घेतात ते वजन कमी करतात. मला वाटलं वर्कआउटनी होत असेल काहीतरी, करूया भेटू. तर ते आले प्रोडक्ट घेऊन. अरे अरे काय घेऊन आले? मग मला वाटलं की हे काहीतरी बंडल विषय आहे, तर मी म्हटलं नको यांच्या नादी लागायला. पण ते इतके यांनी आले, तीन चार जण आले होते आणि ते खूपच मागेच लागले ते समजून सांगायला. म्हटलं चला सोडा, जाऊ दे, तीन चार हजार काय फरक पडतो, घेऊ. मग मग ते घेतलं प्रोडक्ट. ते मला फ्री देत होते, तुम्ही सेलिब्रिटी तुम्हाला फ्री घ्या. म्हटलं फ्री नको, मी पैसे घ्या. पैसे दिले आणि ते घेतलं. घेतलं तर दुसऱ्या दिवशी मोहसिन भाई दारात. मी म्हटलं का? म्हणले कसं घ्यायचं ते सांगायला. आणि तो माणूस मागेच लागला, खूप मागे लागला, हात पाय धुवून मागे लागला. आणि मग मी क्लबला यायला लागलो आणि मग क्लबमध्ये आम्ही एकत्र वर्कआउट करायला लागलो. मी एक दहा पंधरा दिवसात सुट्टी घेऊन आलो होतो. मे बी कोरोनाचा अगोदर नंतर असा काहीतरी काळ होता तो, त्यामुळे ते कोरोनामुळं जास्त कोरोना जास्त झालेला होता. त्यामुळं मग आलो आणि वर्कआउट करायला लागलो क्लबमध्ये आणि मग मला रिझल्ट दिसायला लागला. रिझल्ट दिसायला लागला तशी तशी मला त्याची मजा वाटायला लागली. मग मी तिकडे पुण्याला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस शूटला गेलो तरी पण मी प्रोडक्ट घेऊन ते कंटिन्यू करत होतो. मग मला तितकी इतकी सवय लागली. माझे पारनेरला शूट चालू होतं. पारनेरला शूट चालू असताना माझं एक एक काहीतरी संपलं होतं, आता खूप दिवस झाले ते काय संपलं होतं, मी ते फोन करून करून मागं लागलो होतो आणि यांच्याकडनं मागवून घेतलं होतं की मला ते आणून द्या शूटिंगच्या ठिकाणी, पारनेरला आणून द्या. मग हे सगळे घेऊन आले होते. इतकं मग त्याचा वेळ लागला आणि माझा रिझल्ट यायला लागला. फक्त त्या रिझल्टच्या काळामध्ये, रिझल्ट येईपर्यंत मी मग मला इतका विश्वास बसला होता मोहसिन भाईवर की मोहसिनने सांगितलेली कुठलीच गोष्ट मी टाळत नव्हतो. त्यांनी सांगितलं की भैया साहब दस हजार स्टेप्स कंप्लीट करने तो दस हजार स्टेप्स कंप्लीट करने, ये खाना है तो ये खाना ही है, ये नहीं खाना है तो नहीं खाना है. मग ती खातच नव्हतो मी गोष्ट. आणि मग त्यावेळेस एक मॅरेथॉन झाली, मॅरेथॉन स्पर्धा झाली. त्यावेळेस ऐंशी पार्टिसिपेंट होते, दहा दहा ग्रुप होते आठ आठ जणांचे. आणि त्या ऐंशी जणांच्या याच्यामध्ये दहा ग्रुपच्या फाईट्समध्ये आमचा ग्रुप पहिला आला होता, आमचे मोहसिन भाई आणि आम्ही. आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या याच्यामध्ये मी सगळ्यात जास्त वजन कमी केलं होतं. दहा दिवसात मी साडेआठ किलो वजन कमी केलं, सगळ्यात जास्त. ते फक्त मोहसिन भाईचं मार्गदर्शन आणि माझं डेडिकेशन या दोन गोष्टींमुळेच होतं. डेडिकेशन शिवाय तुमच्यात काही नाही. सगळ्यात पहिले तुम्ही स्वतः आहे, स्वतः मेहनत करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, कोच जे सांगेल ते फॉलो करणं. त्यानंतर मग आपल्या ग्रुपचे नंतर मग आपली फॅमिली शिफ्ट झाली दुसऱ्या कंपनीमध्ये. त्यावेळेस मोहसिन भाई आणि हे सगळे तिथं आले मला पुण्याला भेटायला की भैया आपण असं असं करतोय, काय करायचं, की एक नवीन ग्रुप आहे. म्हणलं एक मिनिट, तो म्हणजे अमोलदाची आणि सलीम भाईची माझी काही ओळख नव्हती, ते पहिल्यांदा घेऊन आले होते. आणि मोहसिन भाई तिघ जण आले होते. ते म्हणले आपण नवीन फॅमिली जॉईन करतोय आपल्याला. म्हणलं एक सेकंड, मला सांगा मोहसिनचा विश्वास आहे या गोष्टीवर? ते म्हणले आहे. म्हटलं मला संपलं विषय. मोहसिनने मला विष जरी आणून दिलं, म्हणलं भैया हे तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे, तर मी विष डोळे झाकून पिन, माझा एवढा विश्वास आहे माझ्या कोचवर. तर ते म्हणले की ठीक आहे डन, मग काय विषयच नाही तिथून पुढं. आणि मग नवीन फॅमिली जॉईन झाली. नवीन फॅमिलीचा सगळ्यात मोठा म्हणजे प्रोडक्ट तर आहेच. मला माझे गुडघे खूप दुखायचे. मी खूप खेळाडू असल्यामुळे, पहिल्यापासून खूप खेळत असल्यामुळे, आता आणि वजन मध्यंतरी खूप वाढल्यामुळे माझे गुडघे खूप पेन करायचे वर्कआउट करताना सुद्धा. मी ऑनलाईन आपलं ज्यावेळेस वर्कआउट चालायचे त्यावेळेस सुद्धा जुने कोणी असतील त्यांनी पाहिलेलं असेल, त्यांना माहित असेल की मी शॉर्ट ज्यावेळेस घातलेले असायचे त्यावेळेस निकॅप दिसत असायची, निकॅप घालून हे करायचं. तर मला भेटीला आल्यानंतर मला सलीम भाईंनी सांगितलं की त्यांनी जॉईंट हेल्थ दिलं, म्हणले की भैया साहब हे ट्राय करके देखो, आपको बहुत अच्छा रिझल्ट आएगा. मी ते घेतल्यानंतर पंधरा वीस दिवस काही खाल्लं नाही. म्हणलं ठीक आहे चला, माझं हे चाललं होतं. त्यांनी दोन दिवस मला फोन करून सांगितलं भैया वो लेना शुरू किया की नाही, शुरू किया की नाही. मग मी ते जॉईंट हेल्थ सुरू केलं, माझी गुडघेदुखी पूर्ण थांबली, पूर्णपणे थांबली. आणि मी आजपर्यंत त्यानंतर निकॅप एकदा सुद्धा लावले नाही. मी एक एक तास रनिंग करतो, एक एक स्टॉप वॉच लावून एक तास पूर्ण, की त्याला अर्धा तास झाला थांबू आणि मग करू असं नाही, बिलकुल एक तास म्हणजे एक तासच रनिंग करतो. मी क्रिकेट खेळायला जातो तर मी दिवसभर क्रिकेट खेळतो, ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी, पण एकदाही मी निकॅप लावत नाही. मी आता पण निकॅप नाही लावलेलं एवढं फास्ट वर्कआउट करून सुद्धा. आणि ते सगळं जॉईंट हेल्थमुळे झालं. म्हणजे नवीन फॅमिली, आता बिझनेसच्या दृष्टीने मला माहित नाही, तुम्ही लोकांना माहित असेल, पण मला वैयक्तिक जॉईंट हेल्थनी इतका फायदा झाला की माझे निकॅप गेले. माझी जवळजवळ दहा ते बारा वर्ष मी निकॅप लावत होतो. काहीही थोडं सुद्धा जड मला पायऱ्या जरी चढायचं तर मी निकॅप लावतो. इतकं माझ्या डोक्यात ते बसलं होतं की निकॅप खूप गरजेचं आहे आपल्याला, नाहीतर आपले गुडघे जातील. हे माझे इतकं डोक्यात, मला एका कोचने सांगितलं होतं, मी रनिंग करत होतो, म्हणलं की निकॅप लावून पळत जातो मी, असं पळत जातो, माझं इतकं डोक्यात बसलं होतं. मला पायऱ्या चढायच्या तरी पण मी निकॅप लावतो. पण आपल्या जॉईंट हेल्थनी माझं ते पूर्ण दूर केलं. आता हे काय मला काही बिझनेस, मी काय बिझनेस करत नाहीये तुमचा, किंवा मला काहीच घेणं देणं नाहीये.
किंवा माझ्या मी त्या बिझनेसच्या कसल्याच याच्यामध्ये नाही, फक्त हा माझा रिझल्ट आहे. आणि त्यानंतर मग मला ही एक कंपनी एवढी आवडली, मग दोन तीन वेळेस आपण बीटीसी घेतलं. बीटीसी मध्ये पण त्या दोन तीन वेळेस दोन वेळेस घेतलं आपण, पहिल्या फॅमिलीत एक वेळेस घेतलं, तर त्या तिन्ही वेळेसचा मी विनर होतो. एकदा मॅरेथॉन आणि तीन वेळेस बीटीसी. त्यावेळेस मग गेल्या वेळेसपासून मी निर्णय घेतला की मी आता बीटीसी भाग नाही घेणार, कारण बाकी बंधू भगिनींना सुद्धा संधी मिळाली पाहिजे जिंकण्याची. कारण मी खूप वेडा आहे, मी कुठलीही गोष्ट वेडेपणानेच करतो. मला म्हणजे मी तुम्हाला एक ऑफबीट जाऊन थोडा एक उदाहरण सांगतो की वेडेपणाचं. मी आज पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी नाट्यशास्त्र मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट आहे. पण मी एवढं शिकल्याचा माझ्याकडे कसलाच पुरावा नाही. मी विद्यापीठात ज्यावेळेस नाट्यशास्त्र केलं तिथून बाहेर पडताना तिथून डिग्री घेऊन आलेलो नाही. मी शिकलेली डिग्री माझी तिथंच आहे विद्यापीठात. मी घेऊन फक्त याच्यासाठी नाही आलो की म्हटलं की हे घेऊन आलो आणि मला कुठं स्ट्रगल करण्याची वेळ आली आली आणि काल मला माहित होतं इंडस्ट्रीमध्ये खूप स्ट्रगल आहे. तर हे स्ट्रगल करत असताना मी जर उपाशी राहिलो तर मला मोह होईल की आपण पोस्ट ग्रॅज्युएट कुठेतरी जॉब करू तात्पुरता, जॉब करायला लागलो आणि आपल्याला पेमेंट मिळायला लागलं तर मग आपलं स्ट्रगल करायची भूक कमी होईल, आपण स्ट्रगल नाही करणार, मग ते मग ते घेऊनच जायचं नाही. तर माझी डिग्री अजून विद्यापीठात पडलेली, मी शिकल्याचा कसलाच पुरावा नाही. मी पासपोर्ट काढलाय तो सुद्धा नववी पासचा काढलाय, कारण माझ्याकडे दहावीची सनद सुद्धा नाहीये. दहावीचे सगळे माझे ते सगळं माझं तिकडं विद्यापीठात आहे, मी काहीच घेऊन आलेलो नाही इकडे इंडस्ट्रीत येताना. मी म्हणजे इतका वेळ आहे, मी टोकाचं की तुला करायचं, स्वतःला असं बजावलं होतं की तुला सक्सेस मिळवायचंय ना, स्वतः मेहनत करून मिळव, मग भाकर कमव आणि मग खा, नाही तर मर उपाशी. इतका टोकाचा माणूस मी आहे. मी मधलं कुठलं नाही. मला एक तर मी एक तर काय करणार नाही, केलं तर मग एकदम टोकाचं करणार की अच्युत शिखर जे असेल ते गाठणार. हे माझं पहिल्यापासून आयुष्याचं ब्रीदवाक्य आणि मी ते करत असतो. तर तसं मी इतक्या डेडिकेटली करायचो. मी यातल्या कुठल्या पण मॅरेथॉनमध्ये आता समजा इतका हार्ड वर्कआउट आहे, चला बाबा ऑफ कॅमेरा आहेत आपण, समजा आपला कॅमेरा आपल्यावर नाहीये तर थोडंसं रिलॅक्स करून नाही, मी ते एक तास म्हणजे ते एक स्टेप सांगितली, मी एक तास म्हणजे एक तास पूर्ण पूर्ण करतो. मग तुमची किती अकाउंट असो, काही अकाउंट असो, मी समजा एक स्टेप आहे, एक स्टेप वीस वेळा, इकडे वीस वेळा आणि चाळीस झाले आणि बाकीचे साठ वेळा, मी शंभर वेळा एक स्टेप करतो म्हणजे करतो. मग त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा जी होतील ते की चला थकलो थांबलो नाही तर मी, आणि एवढं होऊन सुद्धा मी ज्यावेळेस स्पर्धा असतात, मॅरेथॉन असेल किंवा बीटीसी असेल, त्यावेळेस हे करून मग मी एक तास धावायला जातो. रिझल्ट काय असाच येत नाही. तो एक तास मी पूर्ण वॉक आणि धावणं, वॉक आणि धावणं, एक तास हे वर्कआउट केल्यानंतर जातो आणि हे दोन तास मी सकाळी वर्कआउट करून मी मी दहा हजार स्टेप्स कंप्लीट करतो. आणि मग मी खाण्यात मी दोन टाइम प्रोडक्ट आपलं सकाळी आणि संध्याकाळी, दुपारी एकच वेळेस जेवण आणि मध्ये मध्येच्या काळात मग कुठं सलाद खा, कुठं फ्रुट्स खा, काय ते पण मोहसिन भाईला विचारतो की हे फ्रूट खाऊ का, हे चालतं का. मी एक चालू शूटिंग थांबवलं होतं. मी आम्हाला त्यावेळेस बीटीसीला खूप स्ट्रिक्ट केलं होतं आपण की फोटो त्या त्यावेळेस आलेच पाहिजेत, नाही तर तुमचे मार्क्स कट होते. माझं मुंबईला शूट चालू होतं, खूप वेळ होत नाहीये ना, हॅलो.
नहीं सर, कंटिन्यू करो.
नहीं नहीं सर, कंटिन्यू.
हो. तर अ, मग माझं शूट चालू होतं. शूट चालू असताना चार वेळेसचा आपला एनर्जी ड्रिंकचा फोटो टाकायचा असायचा. मी चालू काय शूट थांबलो थांबवलं माझा बॉय त्या ड्रिंक बनवून घेऊन आला आणि मी चालू शूटला आणि कॅमेरा पाठीमागे मी असा फोटो काढून सेल्फी टाकला होता. इतकं मी फॉलो करायचो सगळं. त्यामुळं गुड, खूप छान फॅमिलीत आला. मस्त. तुमचे जे काय प्रॉब्लेम्स असतील, जे काय आजार असतील, तुम्हाला वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल, मी गॅरंटीने सांगू शकतो, खात्रीलायक सांगू शकतो की तुम्ही अतिशय योग्य फॅमिलीत आलेला आहात. ते काय मला काय कुठं काय बिझनेस करायचा नाही आहे याचा, म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण तुम्ही करा. ज्या कोणाला फॅमिलीत आणू शकत असाल, ज्यावेळेस शंभर टक्के गॅरंटीने आणा, एक करोड टक्का गॅरंटी की इथं तुम्हाला रिझल्ट येणार. अतिशय उत्कृष्ट कोचेस, अतिशय उत्कृष्ट ट्रेनर्स आणि अतिशय सुंदर, ज्याला की आपण अमृत अमृत म्हणतो असं प्रोडक्ट, या सगळ्या गोष्टी आपल्याला या फॅमिलीत बघायला मिळतील, अनुभवायला मिळतील. नक्की शंभर टक्के जॉईन व्हा. तुमचे कोणी मित्र असतील, फॅमिली असतील, कुठं कोणी जाड माणूस सापडला, कुठं कोणी पातळ माणूस सापडला तर त्यांना ओढत फरफटत घेऊन, तुम्ही प्रोडक्टचं सांगूच नका अगोदर. मी तर म्हणतो अगोदर त्यांना म्हणा की एक वर्कआउट आहे, छान वर्कआउट आहे, सकाळी या, जॉईन व्हा. एकदा आले ते जॉईन झाले आणि सगळ्यांचे अनुभव ऐकले ना, ते आपोआप कनेक्ट होतील. अगोदर तुम्ही तर म्हणतो तुम्ही प्रोडक्ट घेऊन जाऊच नका, आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे असं म्हणूच नका. तुम्ही फक्त म्हणा की एक वर्कआउट आहे, सकाळी वर्कआउटला येईल. वर्कआउटला आल्यानंतर ते आपोआप म्हणतील की कुठलं प्रोडक्ट येते मला त्या. खूप छान, खूप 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 सुंदर फॅमिली. निलोफर मॅम, परत एकदा खूप खूप सुंदर workout, amazing amazing workout. Thank you family, love.
Thank you sir.